होऊन दे मराठ्यात कुटाकुटी, सगळं बळ आम्ही तुला पुरितो, सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो. ओबीसी बी तो ऐकून होईल, काही मराठी तो ऐकून होते. देवेंद्र फडणवीसला हे माहीतच नाही. आता जास्त मराठी विरोधात जाणार आहेत राज्यात.
जरांगे पाटील राऊतांच्या विरोधात एवढी टोकाची भाषा का वापरतायत? दोघांचा वाद का आणि कसा पेटला या प्रश्नाची उत्तर आपण मिळवण्याचा प्रयत्न करू. बार्शीचे आमदार Rajendra Raut यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र लिहून या प्रश्नावरती विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. आजपासून Rajendra Raut आपल्या मागणीसाठी आता ठिय्या आंदोलन करणार आहेत. जोवर मराठा आरक्षणाबाबत राहुल नार्वेकर विशेष अधिवेशन बोलावणार नाहीत, जोवर मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मुख्यमंत्री सह्याद्री अतिथीगृहात सर्व मराठा आमदारांची विशेष बैठक बोलवत नाहीत, तोवर आपलं हे ठिय्या आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचं Rajendra Raut यांचं म्हणणं आहे. Rajendra Raut तेच ज्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला विरोध केला होता आणि मग त्यावरून मनोज जरांगे पाटील यांनीही राऊत यांच्यावरती बेछूट आरोप केले होते. आता हे राजकारण कसं रंगणार याकडे आपलं लक्ष असणारच आहे. मात्र मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून चाललेलं हे राजकारण तुम्हाला पटतंय का? म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, यापूर्वीच्या काही व्हिडिओमधून हाच प्रश्न मी तुम्हाला विचारला होता की मराठा आरक्षणाचं जे राजकारण होतंय ते तुम्हाला पटतं का? आजही याच प्रश्नाला घेऊन मी तुमच्या समोर आलोय. म्हणजे फक्त चेहरा बदललाय, राजकारण मात्र तेच सुरू आहे. या प्रश्नावरती व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती नवा भिडू मैदानात उतरलाय. नाव मनोज जरांगे नाहीये तर Rajendra Raut आहे. बार्शीचे अपक्ष आमदार Rajendra Raut यांनी आजपासून ठिय्या आंदोलन सुरू केलंय. त्यांनी मराठा आरक्षणावरती विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी राहुल नार्वेकर यांच्याकडे केली आहे. जोवरती हे अधिवेशन बोलावलं जात नाही तोवर ठिय्या आंदोलनावरती आपण कायम राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आमदार Rajendra Raut यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांची काही दिवसांपूर्वी भेट घेतलेली होती. मात्र त्यानंतर काही दिवसातच राऊत यांनी आपली भूमिका बदलली होती. त्यावरून मग जरांगे पाटील आणि Rajendra Raut यांच्यातला वाद चांगला चिघळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि मग जरांगे पाटील यांनी राऊतांच्या तोंडी फडणवीसांची भाषा असल्याचा आरोप करत मग राऊत यांनी आधी फडणवीसांकडून मराठा आरक्षण देतो असं लिहून आणा असं जाहीर आव्हान राऊत यांना दिलं होतं. काय म्हणाले होते आपल्या घोंगडी बैठकीच्या वेळेस जरांगे, पहा.
होऊन दे मराठ्यात कुटाकुटी, सगळं बळ आम्ही तुला पुरितो, सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो. ओबीसी बी तो ऐकून होईल, काही मराठी तो ऐकून होते. देवेंद्र फडणवीसला हे माहीतच नाही. आता जास्त मराठी विरोधात जाणार आहेत राज्यात. त्याच्या हातात पुरं दिले आणि त्याचा नाविलाज आहे. कारण ते काय म्हणतात ना त्याला, विनाश काले विपरीत बुद्धी.
असा खेळ आता देवेंद्र फडणवीस त्याच्या माध्यमातून चाललेला आहे आणि त्याचं बिघडलं संतुलन. आणि मी नेमकं संतुलन बिघडून देत नाही. मग देवेंद्र फडणवीसनी कुणाचं संतुलन बिघडलं की मी त्या टायमाला म्हणतो थांब जशी.
बार्शीच्या शिवसृष्टी परिसरातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दररोज राऊत सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे ठिय्या आंदोलन करणार आहेत. त्यामुळे आता आमदार राऊत यांच्या आंदोलनाची दखल सरकार कशा प्रकारे घेतं हेही पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आमदार राऊत यांनी त्या पत्रात काय लिहिलंय पाहूयात. आमदार राऊत यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी असं म्हटलंय की मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने विविध मागण्या समोर येत आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी विशेष अधिवेशन बोलवावं. काही जिल्ह्यात मराठ्यांनी ओबीसींशी संबंध ठेवायचा नाही असे काहीसे प्रकार सुरू आहेत. प्रत्येक आमदाराने मराठा आरक्षण हे ओबीसीतून दिलं जावं की नाही यावरती आपली भूमिका विधान भवनात मांडावी. राज्यातल्या सर्व पक्षप्रमुखांना मी तसं पत्र लिहिणार आहे. शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ ज्याप्रमाणे निर्णय घेत होतं त्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मराठा समाज बांधवांची सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक बोलवावी. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी विशेष वकिलांची फौज उभी करावी. राज्यातील सर्व मराठा आमदार त्यांची फी देऊ. ही बैठक सर्व महाराष्ट्रात लाईव्ह करण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही घेऊ असं या पत्रामध्ये राऊत यांनी नमूद केलेलं आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं या भूमिकेशी Gheun Taak सहमत आहे. कोर्टात टिकणारं आरक्षण हवं असल्यास सरकारला सहकार्य करायला हवं हेही खरं. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरती सरकारला हे असं वेठीस धरणं, अगदी जरांगे पाटील यांच्या भाषेत सांगायचं झालं तर मग यानं नाही दिलं तर याला पाडायचं, त्यानं नाही दिलं तर त्याचा करे कार्यक्रम करायचा, हे असं ब्लॅकमेल करणं जरांगे किंवा का आता राऊत यांना शोभतं का? मग हे आरक्षणामागचं राजकारण नाहीये का? तुम्हाला या प्रश्नावरती काय वाटतं वा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. दहा हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा लवकरच तुमच्या आशीर्वादाने आम्ही पार करणार आहोत, तेव्हा कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.